रामकृष्ण मित्रांनो. मित्रांनो, या ऑनलाईन. आज दिवसभर मीटिंग चालू होती. मित्रांनो, या ऑनलाईन कृपया. आज मित्रांनो तब्येत बरी आहे. खोकला आहे जरा, पण तब्येत बरी आहे. कफ वगैरे थोडे कमी जाणवत आहेत छातीत. आठवडाभर खूप गोळ्या घेऊन गोळ्या घेऊन नको नको झाले मित्रांनो. मित्रांनो, या ऑनलाईन. रामकृष्ण हरी. जेवण झालं का सर्वांचं? ऑनलाईन या मित्रांनो. आपला लाईव्ह दहाच मिनिटाचा असतो, सो कृपया जॉईन करा. खूप कंटाळा आला आज. मित्रांनो, या ऑनलाईन प्लीज. मित्रांनो, या ऑनलाईन कृपया. सर्वांनी ऑनलाईन या मित्रांनो. बापरे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. दादा, दीदी कोण आहात त्यांनी मेसेज करा. मेसेज करा कृपया. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कृपया मेसेज करा दादा.
रामकृष्ण हरी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. खूप खूप सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जेवण झालं का? आज मित्रांनो दिवसभर माझी मीटिंग चालू होती, थकून गेलोय खूप खूप कंटाळा आला, अक्षरशः झोप आली डोळ्यावरती. मित्रांनो मेसेज करा, कसे आहात सर्वजण? मित्रांनो मेसेज करा आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे, कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्याची कृपा करा. खूप मोठं योगदान मिळतं मित्रांनो तुमचं. एक सबस्क्राईब केल्याने खूप जास्त मोटिवेशन मिळतं मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करा. विनायक दादा, मी सोलापूर जिल्ह्यामधून आहे. आपला कुठला जिल्हा? आणि पेशाने आम्ही कीर्तनकार आहे, हरिभक्तीपरायण प्रशांत महाराज पाटील. पण मित्रांनो यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी संवाद साधण्याची एक संधी मिळत असते आणि कुठेतरी मनाला असं वाटतंय कुठेतरी चार रुपये पण मिळवू शकतो आपण, तो हेतू ठेवून यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे मित्रांनो. विनायक दादा, कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, खूप उपकार होतील आपले. ओके दादा, खूप खूप आभारी आहे. चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपला देखील यूट्यूब चॅनल असेल तर आम्हाला कळवा, आम्ही देखील आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करू, फॉलो करू. ओके दादा, खूप खूप मनापासून आभारी आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, खूप प्रेरणा भेटते मित्रांनो. आपलं ठीक विनायक दादा रोज नऊ वाजता लाईव्ह असतं आणि या माध्यमातूनच आपला परिचय वाढणार आहे. नऊ वाजता वेळ काढत चला आमच्यासाठी. फक्त दहा मिनटं लाईव्ह असतो. आता बरोबर पाच मिनटं झालेत बघा, अजून पाच मिनटं करायचं बस होतं, कारण नेट जास्त लागतं आणि अपलोड पण नाही होत व्हिडिओ पटकन, त्यामुळं नेट चालू ठेवूनच झोपावं लागतं. ते रात्रभर ते चालू असतं, तीन चार तास घेतं अपलोड व्हायला, त्यामुळे ते पटकन अपलोड होत नाही. विनायक दादा, गेला आठवडा खूप जास्त सर्दी खोकल्यामुळे त्रस्त झालो होतो आणि आता थोडंसं रिलॅक्स वाटतंय, नाहीतर बोलता देखील येत नव्हतं.
इवन एवढंच काय, डॉक्टरांनी सांगितलं होतं जर कवर नाही झालं तर सी बी सी टेस्ट करा आणि सुदैवानं कवर झालेलं आहे. मित्रांनो, सत्तावीस जण ऑनलाईन आहेत. सर्वांना हात जोडून विनंती आहे, कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप जास्त प्रेरणा मिळते आणि खूप आनंद देखील होतो सपोर्ट केला तुम्ही तर. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेसेज करा सर्वांनी मित्रांनो, तर आपला परिचय होणार आहे आणि तर आपली ओळख होणार आहे. मित्रांनो, कृपया मेसेज करा सर्वांनी, व्हिडिओला लाईक करा. एकवीस जण आहेत, लाईक फक्त दोनच आहेत मित्रांनो. लाईक करा मित्रांनो, काय त्याच्यामध्ये आपल्याकडून फक्त प्रेम मिळणार आहे आम्हाला, दुसरं काय देणं घेणं काय आहे मित्रांनो. फक्त लाईक केलं तर कळतं की आपल्याकडून आम्हाला शुभेच्छा मिळत आहेत, प्रेम मिळतंय.
काय बघताय?
चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, खूप जास्त प्रेरणा मिळत असते आपल्याकडून. कसे आहात सर्वजण, बरे आहात का? मेसेज करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, कंटिन्यू येत आहेत लोक, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कोणीच नाही करत आहे. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा मित्रांनो. लाईक करायला आपल्याला काही पैसे पडत नाहीत. लाईक करा. तुमचा एक भाव त्याचा लहान स्केलवरती अजून यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही सपोर्ट नाही केलं तर चॅनल ग्रो कसं काय करणार सांगा बरं. तुमच्या सपोर्टशिवाय कसं काय शक्य आहे? तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. दादा रामेश्वर दादा रामकृष्ण हरी. आपल्या नावामध्ये बरेच अर्थ आहेत दादा. रामेश्वर, रामाचा देखील उल्लेख आहे आणि तीर्थक्षेत्राचा देखील उल्लेख आहे. खूप छान. अशा आध्यात्मिक नावं मित्रांनो बघायला मिळत नाहीत. बंटी, संटी, मंटी, कळत नाही माणसाची नावं आहेत का कुत्र्याची नावं आहेत. जय श्रीताई रामकृष्ण हरी. कृपया ताई चॅनलला सबस्क्राईब करा, खूप जास्त उपकार होतील आमच्यावरती. आमचा चॅनल अजून नवीन आहे, तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. तुमचा जेवढा सपोर्ट मिळेल तेवढा आम्हाला मोटिवेशन मिळणार आहे. आपला देखील यूट्यूब चॅनल असेल तर कळवा, आम्ही सपोर्ट करू. आणि आमच्या वतीनं जरी लहान स्केलवर असलं तरी आम्ही आपल्या चॅनलसाठी सर्वांना सपोर्ट करायला सांगू. जय श्रीताई, लाईक करा व्हिडिओला, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
रामेश्वर दादा चॅनलला सबस्क्राईब करा. आपली जर प्रेरणा असेल मित्रांनो तरच व्हिडिओ करणं किंवा या गोष्टीला थोडं मोटिवेशन मिळत असतं. रामेश्वर दादा, जयश्रीताई, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. जयश्रीताई, आपलं गाव कुठलं? रामेश्वर दादा, आपलं गाव कुठलं? जिल्हा कुठला म्हणजे गाव तर नाही लक्षात येणार. रामेश्वर दादा चॅनल सुरू करून I think दोन महिने झालेत, परंतु नाही जास्त झालेत, दोन महिन्यापेक्षा जास्त झाले असतील, कदाचित तीन महिने वगैरे झाले असतील. त्या पटीने सबस्क्रायबर कमी आहेत दादा, साठ ते बासष्ट सबस्क्रायबर आहेत आता. परंतु राम रामकृष्ण हरी मिस के पी आणि वॉच टाईम कंप्लीट होतो बऱ्यापैकी लाईव्ह केल्यामुळं. वॉच टाईमचं बऱ्यापैकी कंप्लीट होतो वॉच टाईम के लाईव्ह केल्यामुळं, असं होतं. जय श्रीताई चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. रामेश्वर दादा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, काय फरक नाही पडत. कारण काय होतं, जर आपल्याला व्हिडिओ जरी नसले बघायचे तरी आपल्याला नोटिफिकेशन परत पडत नाहीत. परंतु तुमचं एक सबस्क्रायबर आमच्या खात्यामध्ये एक संख्या वाढवून जातं. चॅनल मोनोटाईज करण्यासाठी म्हणजे एक पैसे मिळवण्या इतपत आपण सक्षम होण्यासाठी किंवा त्या पात्रतेत बसण्यासाठी आपल्याला एक हजार सबस्क्रायबरची गरज असते. आपण त्या टार्गेटपासून खूप जास्त लांब आहे मित्रांनो. तर आपलं प्रत्येकाचं एक सबस्क्राईब. ओके दादा, खूप खूप आभारी आहे. आम्ही सोलापूर जिल्ह्यामधून आहे दादा. सोलापूर जिल्हा. आप आपला जिल्हा कुठला दादा? जय श्रीताई, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे सर्वजण आहेत त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकच मिनिट आपल्याला थांबता येणार आहे आता लाईव्हमध्ये, कारण जवळजवळ आता बारा मिनटं कंप्लीट होत आहेत. ओके, यवतमाळ जिल्हा दादा, खूप खूप छान. दादा, डोक्यामध्ये जर यूट्यूब वगैरे करण्याची संकल्पना असेल तर तुम्ही डेली काय व्हिडिओ टाकू शकता याचा विचार करा, अगोदरच विचार करा आणि यूट्यूब चॅनल चालू करा. एक वर्ष लागो, दोन वर्ष लागो, त्यांचं प्रत्येक वर्षी त्यांचं लिमिट असतं आणि त्या त्या वेळेमध्ये आपण तो क्रायटेरिया पूर्ण करू शकतो, काय हरकत नाही. कारण कष्ट तर आपण रोज करतो. मी देखील जॉन डिअर ट्रॅक्टरमध्ये आहे आणि कष्ट करतोच आपण, पण कुठेतरी अशी एक संधी उपलब्ध करून दिली यूट्यूबने की आपलं रेग्युलर जीवन जगत जगत आपण आपल्यामधलं जे कौशल्य दाखवू शकतो, आपल्यामधल्या कला सर्वांच्या समोर प्रकट करून आपण नाही का चार रुपये कमवू शकतो.
हॅलो. काय चाललंय? होय का?
आणि हे मित्रांनो अयोग्य नाही, योग्यच आहे.
आमचं झालं की जेवण झालं.
कारण हे बघा, सर्वांना आपली कला दाखवण्याची संधी मिळाली पाहिजे.
हम्म. होय का? बरं करा मग जेवण.
मी बार्शी काम केले. ओके, बार्शी जवळ आहे दादा आम्हाला, एक शंभर किलोमीटरच्या आसपास आहे बार्शी, जास्त लांब नाही.
हा. का?
बार्शीला आमचे नातेवाईक देखील आहेत.
होय. हम्म.
मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करा जे आहेत त्यांनी,
काय म्हणलं?
व्हिडिओला लाईक करा.
होय का? आज
रामेश्वर दादा आपल्याला थांबावं लागणार आहे लाईव्हमध्ये, कारण जवळजवळ आता चौदा मिनिटाकडे टाईम चालला आहे.
बरं.
रामेश्वर दादा रोज नऊ वाजता आपलं लाईव्ह असतं, तर कृपा करून रोज दहा मिनटं येत चला.
तेच की जेवण झालं. मग फोन लावला.
तुमच्या आमच्या गप्पा होतील, परिचय होईल आणि बरं वाटतं थोडंसं गप्पा केल्याने, कारण मी पेशाने कीर्तनकार असल्यामुळं मला बोलायला आवडतं.
हा. हा.
त्यामुळं रोज संध्याकाळी नऊ वाजता येत चला.
झाली सगळीकडे.
मित्रांनो चॅनलला लाईक करा,
पप्पांचं काय चाललंय? पप्पांचं काय चाललंय?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जेवायला लागलं का नाही?
असाच सपोर्ट राहू दे मित्रांनो.
जेवायला लागलं?
तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. वातावरण खराब आहे, तब्येतीची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या, सुरक्षित राहा, आनंदी राहा आणि सर्वांना शुभरात्री.
होय का? बर बर. दिवस गेला काय?
रामकृष्ण हरी.